संजयकाका पाटील यांना प्रचारा दौऱ्यादरम्यान सांगलीकरांचा उत्साही प्रतिसाद, गाठीभेटी आणि बैठकांचं सत्र, गतिमान विकासासाठी भाजपला साथ देण्याचं आवाहन. SANGLI लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी आज SANGLI शहर परिसरात गाठीभेटी आणि मॅरेथॉन बैठका घेतल्या. यावेळी सांगलीकरांनी संजय काकांचं जाईल तिथे उत्साहात स्वागत केलं. या ठिकाणी महिलांनी संजयकाका पाटील यांचे औक्षण केलं. सांगलीकरांच्या उत्साही प्रतिसादाने संजय काका भारावून गेले. सांगलीच्या गतिमान विकासासाठी भाजपला साथ द्या असं आवाहन त्यांनी केलं. आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चांडाळे, भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस सौ स्वातीताई शिंदे, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष सौ गीतांजली डोपे पाटील, मान्यवर आणि नागरिक या दौऱ्यात सहभागी होते. खासदार संजयकाका पाटील यांनी आज सकाळपासूनच SANGLI शहर परिसराचा दौरा सुरू केला होता. तरुण भारत स्टेडियम, चिंतामणराव महाविद्यालयाचे क्रीडांगण या ठिकाणी भेट देऊन मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर प्रभागनिहाय भेटी आणि बैठका घेतल्या. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी संजयकाका पाटील यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.